चांदीचा चांदीचा चौरंग पाट, सीतारामाची पाहत होते वाट, सीतारामाची पाहत होते वाट. रामाची रामफळ खात होती, रामाचं गुणगान गात होत, रामाचं रामफळ खात होती, रामाचं गुणगान गात होत. सीतेला हनुमंताची साथ, सीतारामाची पाहत होते वाट, सीतारामाची पाहत होते वाट. लंकेचा रावण कपटी, त्याने केली सीतेची चोरी. लंकेचा रावण कपटी, तिने केली सीतेची चोरी. सीतेला हनुमंताची साथ, सीतारामाची पाहत होते वाट, सीतारामाची पाहत होते वाट. सेतू बांधला बांधला गोट्यानं, मोती टाकिले टाकिले सीतेनं. सेतू बांधला बांधला गोट्याने, मोती टाकले टाकले सीतेने. सीतेला हनुमंताची साथ, सीतारामाची पाहत होते वाट, सीतारामाची पाहत होते वाट. अयोध्या नगरी दुमदुमली, रामाला सीता भेटली. अयोध्या नगरी दुमदुमली, रामाला सीता भेटली. सीतेला हनुमंताची साथ, सीतारामाची पाहत होते वाट, सीतारामाची पाहत होते वाट. चांदीचा चांदीचा चौरंग पाट, सीतारामाची पाहत होते वाट, सीतारामाची पाहत होते वाट.